शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या महाराष्ट्र महासचिव जैबुनिशा हमीद शेख यांची मलिका चॅरिटेबल फाउंडेशन घाटकोपर मुंबई या संस्थेच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाली असून या संस्थेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी मुस्कान सय्यद यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मलिका फाउंडेशन ऑल इंडिया अध्यक्ष निकात सय्यद तसेच इंदू वर्ल्ड अकॅडमी फाउंडेशन मुंबईचे चेअरमन राहिल शेख तसेच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर महिला संपर्क प्रमुख पौर्णिमा गायकवाड व मल्लिका फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सौ जैबुनिशा शेख व मुस्कान सय्यद यांना या सर्व मान्यवरांनी पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. एवढ्या मोठ्या संस्थेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदाचा तसेच महाराष्ट्र अध्यक्षपदाचा मान हा खोपोलीकरांना दिल्याबद्दल जैबुनिशा शेख व मुस्कान सय्यद यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले. जैबुनिशा शेख या मुस्लिम समाजाच्या एक महिला फायरब्रँड नेत्या म्हणून त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. एक त्यांची त्यांच्या समाजामध्येच नव्हे तर राजकारणामध्ये देखील त्यांची एक वेगळी छाप आहे. ज्या मोठ्या संस्था ज्यांची नावं संपूर्ण भारतामध्ये व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत अशा संस्थांच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड होणं म्हणजेच जैबुनिशा शेख यांचं किती वजन आहे हे या गोष्टीवरनं निश्चितपणानं लक्षात येत आहे. आम्ही आमच्या मागच्या बातमीमध्ये देखील उल्लेख केला होता की जैबुनिशा शेख यांचं नाव राष्ट्रवादी भवनमध्ये प्रत्येक नेता हा आवर्जून त्यांच्या नावाचा उल्लेख करत असतो. जैबुनिशा शेख या नुसतंच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलच्या महाराष्ट्र प्रदेश महासचिव नाही तर त्या पाच ते सहा मोठ्या संघटनांच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत आणि आता एका खूप मोठ्या संस्थेच्या पुन्हा एकदा महाराष्ट्र अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. आणि आता जैबुनिशा शेख या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक बदल घडवून आणतील अशी अपेक्षा नक्कीच त्यांच्याकडनं बाळगली जात आहे. आणि यामुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जैबुनिशा शेख यांच्यासारखं एक खंबीर नेतृत्व प्राप्त झालेलं असून जैबुनिशा शेख यांच्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा आता अपेक्षा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. आणि जैबुनिशा शेख या पूर्णपणाने नेहमीच दिवस रात्र एक करून त्यांच्यावरती टाकलेली जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीला पूर्णपणे न्याय देऊन ती जबाबदारी पार पाडण्याचा नेहमीच प्रयत्न देखील करत असतात.
नमस्कार, मी मुस्कान सय्यद, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्ष. आज दो ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त सगळ्यांना गं गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मलिका चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मोफत शिबिर भरवण्यात आलं आहे. त्याच्या माध नेतृत्वाखाली निकित निकत सय्यद, जुबेर भाई, अ, राई सर आणि सुलेमान भाई यांच्या नेतृत्वाखाली सेलिब्रिटी ट्रस्टमध्ये मोफत आरोग्य शिबिर भरवण्यात आलं आहे. आणि त्याच्यात आमच्या राष्ट्रवादीच्या महासचिव जैबुनिसा शेख ताई यांची महाराष्ट्र बॉडीवरती नियुक्ती होत आहे. याचा आम्हाला खूप अभिमान वाटत आहे की खोपोलीमधनं आमची एक स इथे मुंबईमध्ये एक ओळख होत आहे आणि मुंबईमध्ये एक ओळख होत आहे आणि आमच्या जैबुनिसा ताई यांची महाराष्ट्र बॉडीवरती नियुक्ती होत आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि निकिता अ, निकत सय्यद ह्या खूप छान असं एक काम करत आहे समाजसेवेचं आणि मलिका सेलिब्रिटी ट्रस्ट हे अजून पुढे जावं, नॅशनल लेवलपर्यंत आता काम चालू आहे आणि याच्या पुढे अजून जावं. त्यांसोबत जुबेर भाई, राई सर, निकत सय्यद आणि सुलेमान भाई यांच्या नेतृत्वाखाली जे काम ते करत आहेत आरोग्याचं, ते खूप छान करत आहेत. धन्यवाद.
अभिमानाची गोष्ट आहे. निकिता सय्यद हे आमच्या राष्ट्रवादीच्या म्हणजे या एरियामधले एक मोठ्या कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या अग्रस्थानी आम्ही म्हणजे राष्ट्रवादीच्या महासचिव त्या इथं आलेल्या आहेत. कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष अ, आलेले आहेत आणि आम्ही म्हणजे एक ही अभिमानाची गोष्ट आहे का आमच्या समाजात एक अशी लेडीज उभारत आहे ना, खरोखरच आमचा आपण ख पाठिंबा असेल. आणि आपा तुम्ही काय घाबरू नका, आता आम्ही तुमच्या पाठी खंबीरपणे उभे आहोत. कारण एक बहीण आम्हाला मुंबईमध्ये भेटली म्हणजे एक आमचं भाग्य समजायचं, कारण रायगडमध्ये हमेशा हेच प्रॉब्लेम होता का आपल्याला मुंबईमध्ये ट्रीटमेंटसाठी जायचे आहे तर मग कुठं जायचं ना कोणाला भेटायचं, तर तो प्रॉब्लेम आज आमचा सॉल्व्ह झालेला आहे. आणि मेन म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या ज्या माझ्या मिसेस आहेत त्या महासचिव आहेत, तर त्यांना महाराष्ट्र बॉडीवर ज्यांची नियुक्ती होते म्हणजे याच्यासारखी अभिमानाची गोष्ट कुठलीच नाही. तशीच आमच्या राष्ट्रवादीच्या कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षा मुस्कान सय्यद यांची रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड होते. तर मी आपण खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.